नमस्कार, fashion idea by Priya या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज काय नवीन, आज आपण शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पिसापासून कापडी तोरण बनवणार आहोत. बघा, तर त्यासाठी आपण एक जाड काटाची पट्टी घेतलेली आहे. आपल्या मी घेतलेली आहे बघा अडोतीस पट्टी घेतलेली आहे. रुंदी बघा चार इंच घेतलेली आहे. इथे एक पिवळा कपडा घेतलेला आहे त्याचं लटकन करण्यासाठी. मी इथं आपल्या शिल्लक पॅन्टचा कपडा घेतलेला आहे, कॅनव्हास पेपर घेतलेला आहे पान आकाराचा शेप देण्यासाठी. बघा दोन इंच उंची पाच इंचाची घेतलेली आहे, डबल घडी घेतलेली आहे, पान शेप देऊन घेतलेला आहे. बघा कॅनव्हास पेपरला व्यवस्थित असा पान शेप देऊन घ्यायचा. तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही घेऊ शकता. बघा तो पॅन्टवर डबल घडी पॅन्टची करून त्याच्यावरती आपण तो कॅनव्हास पेपर ठेवून आखून घेतलेला आहे. व्यवस्थित असा कटिंग करून घेणार आहोत. बघा आता असंच जो आपण प्ला ब्लाऊज पीस घेतलेला आहे त्याच्या डबल घडी फोल्ड करून आपण त्याच्यावर कॅनव्हास पेपर ठेवून व्यवस्थित पिन लावून घ्यायची आणि जेणेकरून आपला शेप हलणार नाही आणि व्यवस्थित असं कटिंग करून बघा हे पान आकाराचे तयार झाले आहे. तर आता आपण जाणार आहोत शिवण्यासाठी. बघा इथं आपण कटिंग आणि टिचिंग दोन्ही सांगणार आहोत. बघा जे आपण ब जाड काटाची पट्टी घेतली आहे त्याला आपण सिंगलच असं डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेणार आहोत. जरी तुम्हाला हवं असले तर तुम्ही ह्याला अस्तरसुद्धा वापरू शकता. डबल फोल्ड करून सुद्धा एका साईडनं शिलाई देऊन जाता, दुसऱ्या साईडने तसंच आपण डबल फोल्ड करून शिलाई देऊन घेणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित आपलं येईलच. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं कॅनव्हासचं सुद्धा आतून पान आकारचं घेऊ शकता, कपड्याच्या आतून कॅनव्हास वापरू शकता. कॅनव्हासची पण एकदम फिनिशिंग छान येतं. हां, व्यवस्थित असं धरून डबल फोल्ड करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या बाहेर धागे निघणार नाहीत. बघा आता दोन्ही साईडने व्यवस्थित असं आपण शिलाई देऊन घेणार आहोत. जर तुम्हा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते वेगळा कपडा घेऊ शकता किंवा खणाचे पण तोरण खूप छान वाटतात. व्यवस्थित असं दोन्ही साईडनं पण शिलाई देऊन घ्यायची. बघा एक साईडने शिलाई दिलेली आहे, आता दुसऱ्या बाजूने पण अशी व्यवस्थित शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित शिलाई देऊन बघा आता शिलाई देऊन झालेले आहेत. आता आपण आता इथं पॅन्टचा कपडा आणि वर ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित कपडा बघायचा, जेणेकरून कपडा आपला उलटा सुलटा होणार नाही. व्यवस्थित असा पॅन्टच्या कपड्यावर तो ब्लाऊज पिसाचा कपडा ठेवून घ्यायचा आणि व्यवस्थित असं पान शेपमध्ये व्यवस्थित असं शिलाई देणार आहोत. बघा व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपला शेप इकडे तिकडे जाणार नाही.
तुम्हाला हवे त्या साईजमध्ये घेऊ शकता. मी दरवाजाचं माप घेऊन जरा हवे त्या तुम्ही साईजमध्ये घेऊ. मी इथं आठ पान तयार करणार आहे. बघा असं व्यवस्थित छान असं तयार करून घ्यायचं, जेणेकरून आपलं फिनिशिंग कुठेही हलणार नाही, छान दिसेल असं व्यवस्थित असं. बघा हवं असेल तर तुम्ही डबल शिलाई देऊ शकता. व्यवस्थित डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. बघा आता ही शिलाई देऊन झाली, आता आपण ते बाहेर काढून घेणार आहोत. व्यवस्थित असं शिलाई देऊ देऊन झालेलं आहे, बाहेर काढून घ्यायचं. हवं तर तुम्ही हळू त्याचं टोकंसुद्धा बाहेर काढू शकता, जेणेकरून आपला व्यवस्थित पा पान शेप छान दिसेल असा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेगळा कपडा घेऊ शकता किंवा सेम ब्लाऊजसारखा अस्तरसुद्धा लावू शकता किंवा त्याच्यातून तुम्ही कॅनव्हाससुद्धा वापरू शकतात किंवा तुम्हाला हवं असलं तर तुम्ही पंचकोनीसुद्धा तोरणाचे डिझाईन तुम्ही घेऊ शकता किंवा आंब्याच्या आकाराचे सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला हवे ते तुम्ही डिझाईनमध्ये घेऊ शकता. बघा असं तर आपलं हे पान तयार झालेलं आहे, जेणेकरून आपलं फिनिशिंग कुठेही आपलं हलणार नाही. हवं असलं तर तुम्ही अस्तरसुद्धा सेम लावू शकता किंवा तुम्हाला हवे तसे तुम्ही करू शकता. बघा आपलं घरगुती साहित्यातून आपण बघा कसं तोरण बनवत आहोत. आपला शिल्लक राहिलेला ब्लाऊजचा कपडा होता असा तर तो वेस्टच जातो. आपण त्यापासून आपलं छानसं असं तोरण, जर आपण हेच तोरण बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला पैसे द्यावे लागतात, त्यापेक्षा आपण घरी काय बनवलेलं वाईट आहे. जे टेलरिंग करते त्यांच्यासाठी तर हा खूप छान आयडिया आहे. बघा आता व्यवस्थित असं मी लेस घेतलेलं आहे, पान आकारा शेपमध्ये ठेवून लेस देऊन घेणार. खालच्या साईडनं कट करून व्यवस्थित असं डबल फोल्ड करून व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची. बघा जरी तुम्हाला हवे असेल तुम्ही छोटीसुद्धा लेस घेऊन साईडनं लावू शकता. बघा आता लेस लावून झालेले आहे सगळ्यांना. आता आपण बनवणार छोटे छोटे लटकन, त्यासाठी मी नॉट घेतलेला आहे, एक पिवळा ब्लाऊजचा कपडा घेतला, तो पण शिल्लकच राहिलेला ब्लाऊजचा कपडा होता तोच. बघा आपण असे छान तुम्हाला हवे असले तर वेगळ्यासुद्धा डिझाईनमध्ये तुम्ही छान फूल बनवून घेऊ शकता. व्यवस्थित असं तुम्हाला हवे त्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही म्हणून तुम्हाला हवे ते तुम्ही नॉड उंचीमध्ये घेऊ शकता. तुम्हाला जास्त कमी पाहिजे असं किंवा एक दोन तीन असं सुद्धा तुम्ही एकत्र एक करून लावू शकता. मी सिंगलच लावणार आहे, तुम्हाला हवा तर तुम्ही कपडा घेऊ शकता हवे त्या डिझाईनमध्ये. आता हे फूल तयार केले ते बघा आपण आता सरळ करून घेणार आहोत. तुम्ही बघतच असाल असं व्यवस्थित छान असं डबल शिलाई त्याची हवे असले आणि व्यवस्थित असं बारीक मोठं तुम्हाला पाहिजे ते पाहिजे त्या ह्याच्यामध्ये करून घेऊ शकता. बघा आता मी जाड जी पट्टी घेतलेली होती ती आता मी घेणार आहे काटा. त्याच्या खाली मी पान आकारचे केलेलं ते आपण ठेवणार आहोत. बघा, त्याच्यावरून शिलाई देऊन घेणार आहोत. व्यवस्थित असं तुम्हाला जेवढे रुंदीत पाहिजे तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला किती अंतर पाहिजे, जरी तुम्हाला हवं असले तुम्ही जवळ घेऊ शकता किंवा एक इंच दोन इंच अंतर ठेवूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. असं व्यवस्थित छान असं शिलाई देऊन घ्यायचं, जेणेकरून आपलं व्यवस्थित असं फिनिशिंग दिसेल. जरी तुम्ही हवं असले खालून अस्तरसुद्धा वापरू शकता, जेणेकरून आपलं खालून आपलं व्यवस्थित असं दिसेल. असं व्यवस्थित असं सगळे पान थोड्या थोड्या अंतर तुम्हाला हवे त्या साईजमध्ये तुम्ही लावू शकता. बघा, तर हे लावून असं तयार झालेलं. आता मी जे छोटे छोटे फूल बनवलेले नॉटचे ते आता लावणार आहे मध्ये. तुम्ही ते हवे त्या साईजमध्ये तुम्ही लावू शकता. तुम्हाला हवं असले जवळ किंवा लांब असं तुम्ही लावू शकता, किंवा एक दोन तुम्ही तीन चार असे तुम्हाला हवे ते ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. घरगुती साहित्यातून बघा किती छान असं तो तोरण तयार करता येतं. वेगवेगळ्या टाटावरचे रुमाल, छान छान असे बटवे किंवा आपल्याला हँडपर्स किंवा कापडी पिशवी आपल्याला शिवायला येऊ शकतात. खूप छान छान आयडिया असतात. तर तुम्ही मशीनचं जर टेलरिंग केलं असेल किंवा तुम्ही ब्लाऊज वगैरे शिवत असेल तुम्ही असं शिवू शकता. घरगुती साहित्यातून आपलं छान असं आपलं तोरण होऊ शकतं, जेणेकरून आपले छान आपले आयडिया पण आपल्या डोक्यात येतात किंवा छान आपण घरगुती साहित्यामधून छान असं तोरण आपण बनवू शकतो किंवा वेगवेगळं काही पण बनवता येतं किंवा छान असे फ्रीजचेसुद्धा कवर आपल्याला बनवता येतात. जर आपण ब्लाऊज पीस किंवा आपलं राहिलेलं उरलेले कपडे असतात त्याच्यातसुद्धा आपण हवे त्या वस्तू आपण मस्त बनवू शकतो. आता बघा, मी तेच लेसच्या दोन अशा तीन अशा पट्ट्या काढलेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही साईडनं आपल्याला वर दरवाजा त्या हुकात अडकवण्यासाठी असे आपण लावणार आहोत. बघा, आता मी त्याचा दोन्ही टोकं धरून मध्य काढलेला आहे आणि मध्ये एक लावणार आहे, जेणेकरून आपलं व्यवस्थित असं त्या खिळ्यामध्ये व्यवस्थित असं तोरण बसलं जाईल. जेणेकरून छान जरी हवं असलं तुम्ही तुम्हाला हवं असेल त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अजूनसुद्धा लावू शकता. मधून हवे त्या तुम्ही साईजमध्ये घेऊ शकता किंवा हवे ती डिझाईन घेऊ शकता. बघा, तरी असं झालेलं आहे कापडी तोरण. बघा, असं छान.